C MARATHI, चर्चाही होणारच.
खिद्रापूर येथील ग्रामपंचायतीच्या विशेष सभेत उपसरपंच पूजा पाटील यांच्या विरोधात दाखल झालेल्या अविश्वास ठरावावर आज 12 ऑगस्ट रोजी मतदान घेण्यात आलं. या मतदानात नाट्यमय वळण घडलं. खुद्द उपसरपंच पाटील यांनी स्वतः विरोधात मतदान करून आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागलं. सकाळी 11 वाजता तहसीलदार तथा पीठासीन अधिकारी अनिल कुमार हेळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. सदस्य अमित कदम आणि पंचाक्षरी कोष्टी यांनी उपसरपंच पाटील यांच्यावर मनमानी कारभाराचा आरोप करत अविश्वास ठराव मांडला होता. उपसरपंच पाटील यांनी आपलं पद नाममात्र असून सर्व अधिकार सरपंचांकडे असल्याचा युक्तिवाद करत ठरावाला विरोध केला. मात्र गुप्त मतदानात एकूण 10 सदस्यांनी पाटील यांच्या विरोधात मत दिलं. विशेष म्हणजे उपसरपंच पूजा पाटील आणि त्यांच्या समर्थक सरताज ढालाईत यांनीही विरोधात मत दिलं. निकाल 10 विरुद्ध 0 असा लागला. निकाल जाहीर होताच पाटील यांनी आपण गोंधळून गेल्यानं चुकून मतदान केल्याचा दावा करत फेर मतदानाची मागणी केली. मात्र तहसीलदार हेळकर यांनी ती फेटाळली व निकाल अंतिम असल्याचं स्पष्ट केलं. या निर्णयावर असमाधान असल्यास न्यायालयात दाद मागावी असा सल्ला त्यांनी दिला. दरम्यान 14 ऑगस्ट रोजी नवीन उपसरपंच निवडीसाठी विशेष सभा बोलावण्यात येणार असून अमित कदम व पंचाक्षरी कोष्टी यांचं नाव चर्चेत आहे.